काय सांगाल जे तुम्ही हे साखळी उपोषण या ग प्रभागाच्या समोर उभं केलेलं आहे, त्या संदर्भामध्ये काय सांगाल?
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनं जो अत्यंत वादग्रस्त असा, अत्यंत नियमबाह्य असा, चुकीच्या पद्धतीचा जो विकास आराखडा तयार केला, बनवलेला आहे, तो विकास आराखडा पिंपरी चिंचवड नागरिक पिंपरी चिंचवडकरावरती लादण्याचा प्रकार प्रयत्न ही पिंपरी चिंचवड महा महापालिका प्रशासन आणि येथील स्थानिक लोकप्रतिनिधी करत आहेत. एकीकडे प्रचंड प्रमाणामध्ये, मोठ्या प्रमाणामध्ये पन्नास हजारपेक्षा अधिक हरकती आलेली आहे. त्या हरकती आलेल्या असताना आमची अशी अपेक्षा होती की हा जो डीपी आहे, वादग्रस्त असा डीपी हा रद्द झाला पाहिजे. ज्या पद्धतीनं चऱ्होली आणि आळंदीतला कत्तलखाना रद्द झाला, चरोलीतला टीपी स्कीम त्यांनी रद्द केली, मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं, त्या धर्तीवरती कुठल्याही पद्धतीनं एवढा प्रचंड विरोध असताना, एवढ्या लोकांचा विरोध असताना एवढ्या प्रचंड मोठ्या प्रमाणात आंदोलनाच्या माध्यमातून ह्या निदर्शनं केली, लोक प्रचंड मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरली आणि हा वादग्रस्त डीपी रद्द होईल अशी अपेक्षा होती, परंतु तो रद्द न करता त्याच्या त्याच्यावरती सुनावणी, त्याची नियोजन समिती वगैरे आपण ह्या पद्धतीनं हा विकास आराखडा ह्याच पद्धतीनं जनतेच्या डोक्यावरती, ह्या पिंपरी चिंचवडकरावरती लादण्याचा प्रकार हा केला चाललाय. म्हणून हे कुठेतरी स्पष्टपणाने थांबलं पाहिजे. त्याच पद्धतीनं सभागृहामध्ये जे आमचे लोकप्रतिनिधी आमचे बोलले, आमच्या मतदारसंघाचे जे आमदार बोलले, त्यांनी स्पष्ट अशी भूमिका न घेता कुठेतरी गोल गोल फिरवत थेरगाव असेल, वालीकरवाडी असेल, बिजलीनगर असेल, या रहिवासी बांध म्हणजे जसं राटणी असेल, चिंचवडे नगर आहे, इथल्या रहिवासी घरावर अत्यंत मोठ्या प्रमाणात जिथं बाधित घर आहेत तिथून हा रस्ता प्रस्तावित केला आहे. त्याच्याबद्दल कुठल्याही पद्धतीचा शब्दप्रयोग न करता, ते स्पष्ट त्याची भूमिका न मांडता ते बोलत बोलत डायरेक्ट ते ह्याच्यावर जातात, म्हणजे पुनावळ्याचा विषय घेतात आणि त्याच्यावरती मात्र ते तिथल्या बिल्डरांसाठी वगैरे तुम्ही बांधून बांधकाम करू देणार का ह्या पद्धतीने, अशा पद्धतीने ते ते लक्षवेधी मांडली. आणि त्या लक्षवेधीला सुद्धा ज्या नगर विकास खात्याच्या मंत्र्यानं उत्तर देणं अपेक्षित होतं, बंधनकारक होतं, ज्या कॅबिनेट मंत्र्यांना जे एकनाथ शिंदे आहेत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री, त्यांनी उत्तर देणं अपेक्षित असताना त्यांनी ते उत्तर दिलं नाही. परंतु जे उद्योगमंत्री आहेत उदय सामंत साहेब, त्यांनी या प्रश्नाला उत्तर दिलं. म्हणजे हे कुठल्याही पद्धतीनं ही भूमिका योग्य पद्धतीने मांडली नाही आणि तो अधिकार ह्यांना नाही आहे त्या बाबतीमध्ये निर्णय घेण्याचा किंवा बोलण्याचा उदय सामंतांना. आणि ह्या ज्या भूमिका आहेत, आम्ही सभागृहामध्ये कसा विषय मांडला, अशा खोट्या पद्धतीनं हे जे व्हिडिओ आहेत म्हणजे लोकांना भूलथापा देण्यासाठी किंवा लोकांना परत या निवडणुकीच्या पुढे लोकांना परत बनवाबनवी करण्यासाठी, आमिष दाखवण्यासाठी किंवा आणि तुमचा प्रश्न एक भावनिक साथ घालण्यासाठी सोडवला, आम्ही सभागृहात मांडला असं दाखवण्याचा तो त्यांनी केविलवाना प्रयत्न करतायत. आणि दुसरी गोष्ट अशी, आमची प्रमुख मागणी ही आहे की आमच्या घराला प्रॉपर्टी कार्ड मिळालं पाहिजे. जे आमचे घर कायम अनियमित आणि अनधिकृत म्हणून तुम्ही कायम आम्हाला हिनवलं जातं, जे चाळीस वर्षापासून आमची घरं इथं आहेत, तर त्या घरांना प्रॉपर्टी कार्ड न देता तो आम्ही कायम आम्ही मांडला असताना तुम्ही हा विषय आम्ही सभागृहात मांडू अशी आम्हाला आश्वासन दिलं, आश्वस्त केलं असताना तुम्ही आमच्या प्रॉपर्टी कार्डचा विषय तुम्ही सभागृहामध्ये लक्षवेधीद्वारे न मांडता, तो लावून न धरता तुम्ही तो ह्याच्यामध्ये सभागृहामध्ये औचित्याचा मुद्दा म्हणून तुम्ही तिथं मांडला, औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून तुम्ही मांडला. ज्या औचित्याच्या मुद्द्याला कुठलाही मंत्री उत्तर देण्यासाठी बांधील नसतो किंवा जबाबदार नसतो, अशा ठिकाणी फक्त चर्चाच होती आणि तसा विषय तो तसाच पाठीमागं पडून राहतो. ज्या विषयाला, ज्या औचित्याच्या मुद्द्याकडे कोणीही गांभीर्याने घेत नाही अशा ठिकाणी तो विषय मांडून परत तोच परत तो व्हिडिओ तयार करून म्हणजे जनतेमध्ये ज्या लोक भावनिक होऊन ह्या आता तरी प्रश्न सुटेल तेव्हा तरी प्रश्न सुटेल अशा चाळीस वर्षापासून ज्या प्रश्नाची वाट बघतात किंवा त्या प्रश्नाच्या पाठीमागे आम्ही सोडवण्यासाठी प्रयत्न करतोय, जे चाळीस वर्ष पाठीमागं झालं तेच परत त्याच मुद्द्याचं ज्या पद्धतीने पाठीमागं राजकारण झालं तसंच राजकारण आता या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा अशा पद्धतीने चुकीचा व्हिडिओ लोकांमध्ये फिरवून ती सहानुभूती घेण्याचा प्रयत्न इथले स्थानिक आमदार करतायत. त्यांना आमचं आव्हान ह्या या उपोषणाच्या माध्यमातून आहे की अशा चुकीच्या गोष्टी करू नका आणि लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा किंवा भावनिक करण्याचा, भावनिक विषय करण्याचा प्रयत्न तुम्ही करून लोकांची परत तुम्ही फसवणूक करताय ते थांबवा हे सांगण्यासाठी आणि लोकांना सुद्धा स्पष्ट भूमिका गेली पाहिजे. प्रशासन काय करतंय, इथले लोकप्रतिनिधी कसं फसवतायत, हे एकमेकाच्या संगनमतानं कसं फसवतायत हे सांगण्यासाठीच आणि हे प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधीला धारेवर धरण्यासाठीच हे केलेलं साखळी उपोषण आहे आणि हा आमचा घराचा हा सत्याग्रह आहे.
एकीकडं आयुक्त, महापालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांनी आदेश दिलेले आहेत अधिकाऱ्यांना की जे अतिक्रमण झालेलं आहे ते आपण पाडा आणि फुटपाथवरचे अतिक्रमण असेल ते हटवा, जर नाही हटवलं तर तुमच्यावरती कारवाई केली जाईल. तर त्याकडे आपण स्थानिक म्हणून कशा पद्धतीने पाहताय?
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न त्यांच्याच प्रश्नामध्ये हे उत्तर दडलेलं आहे. अनधिकृत बांधकामं किंवा अतिक्रमण का होतात, का झाली याचा विचार त्यांनी केला पाहिजे. म्हणजे प्रश्न जर सोडवायचा असेल, त्याचा उत्तर जर पाहिजे असेल तर प्रश्नाची उकल कुठल्या पद्धतीने त्याचा खरंच प्रश्न उत्तर शोधलं पाहिजे. इथं अतिक्रमण का झाली किंवा अनधिकृत बांधकाम का होतात तर ह्याचं जर उत्तर शोधलं तर महापालिकेनं आणि राज्य सरकारनं इथल्या लोकांना जे चाळीस वर्षापासून इथं राहतात, ज्या लोकांनी कष्टाच्या पैशातून ही घर जागा विकत घेतल्या, त्या कष्टाच्या पैशातून त्यांनी आपल्या ही घर उभा केली, ही बांधकामं केली, त्या बांधकामाला ज्या प्राधिकरणानं ह्या जमिनी अक्वायर केल्या होत्या त्या त्या मोबदला लोकांना शेतकऱ्यांना दिला नाही. त्या शेतकऱ्यांनी या ह्या इथल्या बाधित लोकांना या जमिनी विकल्या आणि ह्या जमिनी विकत घेऊन या लोकांनी तो घरं बांधलेले आहेत आणि प्राधिकरण आता बरखास्त झालंय, प्राधिकरणाचाही अधिकार राहिलेला नाही.
त्याच्यामुळं ज्या कारणासाठी प्राधिकरणानं जमिनी घेतल्या होत्या त्या त्या कारणासाठी त्यांनी वापरल्या नाहीत. त्याच्यामुळं M R T P act section एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे सत्तावीस नुसार प्राधिकरणाचे अधिकार संपलेले आहेत. त्याच्यामुळे हे अधिकार मूळ मालकाकडे म्हणजे शेतकऱ्याकडे जातात आणि शेतकऱ्यांनीच आम्हाला जमिनी विकलेल्यामुळं, ह्या प्लॉट विकल्यामुळं हा अधिकार आम्हाला आलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही रितसर आम्हाला आमच्या घराचे प्रॉपर्टी कार्ड मागतोय, आमच्या रहिवासी घराचे प्रॉपर्टी कार्ड मागतोय, तो अधिकार मागतोय, ते मालकी हक्क प्रमाणपत्र आम्ही मागतोय. हे जर आम्हाला ह्या प्रशासनानं दिलं तर आमची घरं अनियमित बांधकाम करायची किंवा अनधिकृत बांधकाम करायची कोणालाच गरज पडणार नाही. त्याच्यामुळे आम्ही रितसर परवानगी घेऊन आम्ही आमची घरं बांधू शकतो. परंतु एकीकडे आम्हाला प्रॉपर्टी कार्ड द्यायचं नाही आणि दुसरीकडे सांगायचं तुम्ही तुम्ही अनधिकृत घरं बांधू नका किंवा अतिक्रमण करू नका, हा सरकारचा दुटप्पीपणा आहे. एकीकडे मार्ग द्यायचा नाही, मार्ग अडवून ठेवायचे, मग लोकांनी जायचं कुठं? ज्या लोकांनी प्लॉट घेऊन ठेवल्यात, ज्या जमिनी घेऊन ठेवल्यात, ज्या लोकांची घरं आज पत्र्याचे झाले, त्याचं कुटुंब संख्या वाढलेली आहे, त्याच्यामध्ये ते राहता येत नाही एका त्या छोट्याशा कुटुंबामध्ये, त्या घरामध्ये. म्हणून त्यांनी जर त्याच्या कारणास्तव त्याच्या गरजेपुरतं जर ज्यावेळेस म्हणजे हे लोक घरं वाढवत आहेत त्यावेळेस तुम्ही त्यांना अनधिकृत ठरवताय, हे चुकीचं आहे. तुम्ही जर त्यांना प्रॉपर्टी कार्ड दिलं, उद्यापासून लोक अधिकृत बांधायला चालू करतील. परंतु तुम्ही हा प्रशासन आणि ह्या राज्यकर्त्यांनी हे दोघांनी संगनमतानी केलेली ही लोकांची फसवणूक ही थांबली पाहिजे आणि लवकरात लवकर लोकांना प्रॉपर्टी कार्ड दिलं पाहिजे.
काल जी महानगरपालिकेची मोठी कारवाई झालेली आहे, काळा खडक वाकडी, त्या नागरिकांवरती अन्याय झाला असं काय
शंभर टक्के त्या झोपडपट्टी धारकावर अन्याय झालेला आहे. एस आर एच्या प्रोजेक्टच्या नावाखाली तिथल्या बिल्डरांना बिल्डरांशी संगनमत करून महापालिकेने केलेला हा खोटेपणा आहे. त्या लोकांच्या ते ते पण पस्तीस चाळीस वर्षापासून तिथं राहतात. तिथल्या लोकांना न्याय मिळणं अपेक्षित होतं, त्या लोकांना प्रत्येकाला घर मिळणं अपेक्षित होतं. तिथं सुद्धा याच पद्धतीनं डीपीचा रस्ता आम्हाला, तो डीपीतला रस्ता तो आम्हाला रस्ता वाइंडिंग करायचा आहे, तो वाढवायचा रस्ता असं सांगून लोकांना खोटी आश्वासनं देऊन ती पूर्णपणे त्या लोकांना तिथं उद्ध्वस्त करण्याचं काम महापालिकेने केलेलं आहे. हे अत्यंत निंदनीय असं काम आहे करते महापालिका.
काय सांगाल, दैनिक राज्य लोकतंत्राच्या माध्यमातून तुम्ही आयुक्तांना काय सांगू इच्छिता, स्थानिक आमदारांना काय सांगू इच्छिता?
मला स्थानिक आमदारांना आणि लोकप्रशासनाला, आपल्या प्रशासनाला सांगायचं आहे की तुम्ही हे कायद्याचं राज्य आहे, तुम्ही कायद्यानंच काम केलं पाहिजे. एकीकडे या लोकांना कायद्यानं अधिकार दिला असताना त्या संबंधिताला आम्हाला कायद्यानं आम्हाला हे तुम्ही आमच्या प्रॉपर्टी आमच्या नावावर करून करून देणं बंधनकारक असताना, प्रॉपर्टी कार्ड देणं बंधनकारक असताना तुम्ही ते मात्र देत नाही आणि लोकांना अनधिकृत सांगून त्या अनधिकृतच्या नावाखाली आम्हाला बेघर करून, त्या स्थानिक लोकांना बेघर करून ह्या ज्या जमिनी आहेत ह्या बिल्डरांच्या घशात घालण्याचा जर तुमचा प्रयत्न असेल तर तो कुठल्याही परिस्थितीमध्ये घर बचाव, स्वाभिमानी घर बचाव संघर्ष चळवळ हे खपवून घेणार नाही. तुम्हाला रस्त्यावर आणल्याशिवाय वेळ प्रसंगी कठोरातलं कठोर आंदोलन सुद्धा करून आम्हाला तुम्हाला ते तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे आम्हाला ह्या माध्यमातून सांगायचं आहे.